सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतीमधील कंपनी कामगारांना आठवड्याच्या दर शनिवारी सुट्टी असते. रविवारी सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन असल्यानं कामगारांना सुट्टी दिली जाणार असल्यानं, त्यातच महिना अखेर असल्यानं ऑर्डर्स पूर्ण करणं गरजेचं असल्यानं उद्योजकांनी शनिवारी कंपन्या सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. शनिवारी औद्योगिक वसाहतीचा वीज पुरवठा खंडित केला जाऊ नये अशी मागणी उद्योजकांच्या संघटनांनी महावितरणाच्या मुख्य अभियंत्यांकडे केलेली होती. ती मान्य करण्यात आल्यानं चार हजार दोनशे उद्योग उद्या म्हणजे शनिवारी सुरू असतील. दर शनिवारी देखभाल दुरुस्तीकरता महावितरणाकडून सातपूर, अंबड, सिन्नर या औद्योगिक वसाहतीतील वीज पुरवठा खंडित केला जातो. मात्र उद्या महावितरणाकडून या औद्योगिक वसाहतीमधील वीज पुरवठा सुरळीत राहणार असल्यानं या औद्योगिक वसाहतीमधील कंपन्या सुरू ठेवल्या जाणार आहेत. वीज पुरवठा सुरळीत ठेवावा अशी मागणी उद्योजकांकडून महावितरणाच्या मुख्य अभियंत्यांकडे केली गेली होती. महिना अखेरीस कंपन्यांना प्राप्त झालेल्या ऑर्डर्स पूर्ण करण्याचे मोठे आव्हान उद्योजकांसमोर असते. याशिवाय उत्पादनाची निर्यात करावी लागत असल्यानं कामाचा वाढता ताण लक्षात घेता उद्योजकांना सलग दोन दिवस कंपनी बंद ठेवणं परवडणारं नसल्यानं शनिवारी कंपन्या सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार तयारी करण्यात आलेली आहे. तसेच कामगारांना शनिवारी कामावर बोलावून घेतल्यानं त्याचा मोबदला कामगारांना दिला जाणार असल्याचं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितलंय. कंपन्या सुरू ठेवण्याचा निर्णय ऐच्छिक असेल. कामगारांच्या मताचाही विचार केला जाणार आहे. काही उद्योजकांनी याबाबतचा प्रस्ताव कामगारांसमोर मांडलाय. त्यास बहुमतानं होकार मिळाल्यानंतर कंपन्या सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सुट्टीच्या दिवशी कामावर येणाऱ्यांना त्याचा मोबदला दिला जाणार असल्याचं देखील उद्योजकांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Nashik news, Nashik.